आज आपण उन्हाळा सीझनमधील सर्वांचा आवडता सुमधुर स्वादिष्ट दाटसर आमरस कसा करायचा हे बघणार आहोत. तसं तर आमरस करायला खूप सोपा आहे, सर्वांना करता सुद्धा येतो. पण बऱ्याचदा काय होतं, जेव्हा आपण हा आमरस मिक्सरमधून फिरवतो तर मिक्सरच्या तापमानामुळे ह्या आमरसाची चव बदलते आणि काही वेळानंतर हा आमरस काळा सुद्धा पडतो. तर असं न होता मिक्सरमधून फिरवून सुद्धा याची चव न बदलता आणि बराच वेळ आमरसाचा रंग बदलू नये, तो काळा पडू नये म्हणून काही विशेष टिप्स मी व्हिडिओत सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आमरस बनवण्यासाठी इथे मी हे पाच आंबे घेतलेले आहे. इथे मी हा देवगड हापूस वापरलेला आहे, तुम्ही कुठलाही आंबा यासाठी वापरू शकता. आंबे बाजारातून आणल्यानंतर साधारण तासाभरासाठी इथे मी मिठाच्या पाण्यात भिजवून ठेवले होते. आंबे प्रकृतीने उष्ण असतात आणि अशा पद्धतीने ते पाण्यात भिजवून ठेवल्यामुळे आमरस खाताना बाधत नाही. आता हे आंबे आपण अशा पद्धतीने व्यवस्थित चोळून घेणार आहोत. देठाची जी बाजू असते ती व्यवस्थित चोळायची आहे, कारण तिथे बराच चीक असतो आणि अशा पद्धतीने चोळून घेतल्यामुळे यावर काही केमिकल्स असतील, धूळ असतील, ते पूर्ण निघून जातं. तर हे बघा, सगळे आंबे इथे मी धुवून घेतले होते. आता एखाद्या कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित स्वच्छ कोरडे करून घ्यायचे. सर्व आंबे व्यवस्थित कोरडे करून झालेले आहेत. आता आपण याचा आमरस करायला घेऊया. तर आमरस करण्यासाठी इथे मी एक मिक्सर जार घेतलेला आहे. पुसलेल्या आंब्यांपैकी एक आंबा घ्यायचा आहे. देठाकडची बाजू आपल्याला काढून घ्यायची आहे आणि एखाद्या धारदार सुरीने अशा पद्धतीने कापून घ्यायचे आणि आपण याला बारीक बारीक कट देऊन घेणार आहोत व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. पारंपरिक पद्धतीमध्ये जेव्हा आपण आंबा पिळतो आणि नरम करून पिळतो तेव्हा बऱ्याचदा तो आंबा आतून काळा असतो आणि पारंपरिक पद्धतीने जेव्हा रस करतो तर तो जो काळपट भाग आहे तो सुद्धा आमरसात जातो. त्यामुळे अशा पद्धतीने जर चिरून आंबा टाकला तर जो काही काळा भाग असेल किंवा एखादा आंबा खराब असेल तर पूर्ण आम-, आमरस खराब न होता अशा पद्धतीने आपल्याला तो काळा भाग काढून टाकता येतो. तर हे बघा, अशा पद्धतीने मी इथे चिरून घेतलेला आहे आणि बाकीचा जो भाग आहे ना तो चमच्याने छान खरडून काढायचा आहे. अशा पद्धतीने रस काढल्यामुळे रस अजिबात वाया जात नाही, आंब्याचे गर वाया जात नाही. ते बघा, सगळ्या आंब्यांना मी अशाच पद्धतीने चिरा देऊन घेतलेल्या आहे आणि चमच्याने याचा गर काढून घेते. छान खरडून खरडून काढायचा आहे, अजिबात यात कुठेही आंब्याचा गर किंवा आंब्याचा रस अजिबात वाया जात नाही आणि काही काळा असेल किंवा एखादा आंबा खराब असेल तर तो सुद्धा बाहेर काढला जातो. कोळीचा सुद्धा जो भाग आहे तो चाकूने मी अशा पद्धतीने का-, काढून घेते. हे बघा, सगळं खरडून खरडून व्यवस्थित काढून घ्यायचंय. तर राहिलेले जे आंबे आहे ते सुद्धा मी अशाच पद्धतीने कट करून घेणार आहे आणि ते सगळ्या आंब्यांचा आपण गर मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता कोळीसुद्धा अगदी स्वच्छ होते, कोळीचं सुद्धा थोडंसुद्धा वाया जात नाही अशा पद्धतीने जर आंब्याचा रस केला तर. तर इथे मी साधारण तीन आंब्यांचा गर काढून घेतलेला आहे. आता इथे मी पाव वाटी साखर घेतलेली आहे.
यातली अर्धी साखर मी एका बॅचमध्ये टाकते. तर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण आमरस मिक्सरला फिरवतो तेव्हा मिक्सर तापतं आणि त्यामुळे आमरसाची चव बदलते. तर हा आमरस मिक्सरला फिरवताना याची चव बदलू नये म्हणून यात आपण दोन ते तीन बर्फाचे खडे टाकणार आहोत. बर्फाचे खडे टाकल्यामुळे जेव्हा आपण आमरस मिक्सरला फिरवतो तेव्हा हे भांडं तापत नाही आणि आमरसाची जी पारंपरिक चव आहे ती टिकून राहते. मिक्सरला फिरवताना अगदी एक ते दोन मिनिटं फिरवायचं आहे. खूप जास्त वेळ जरी तुम्ही आमरस मिक्सरला फिरवला तरीसुद्धा त्याची चव बदलते. तर हे बघा, पहिली बॅच मी इथे काढून घेतली होती. दुसरी बॅचसुद्धा मी दोन ते तीन बर्फाचे खडे आणि थोडीशी साखर टाकून मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. तर इथे आपला अगदी पारंपरिक चवीचा सुमधुर स्वादिष्ट दाटसर असा हा आमरस बनवून तयार झालेला आहे. याला अगदी सुंदर कलर आलेला आहे. यात आपण एक्स्ट्रा काहीही टाकलेलं नाहीये, फक्त साखर आणि आंब्यांचा वापर केलेला आहे. आता आमरस केल्यानंतर तो काळा पडू नये आणि अगदी चोवीस तासानंतर सुद्धा त्याचा रंग छान टिकून राहावा यासाठी खास टीप. तर आमरस केल्यानंतर एखादी आंब्याची कोय घ्यायची आहे आणि ती कोय रसामध्ये अशा पद्धतीने बुडवून ठेवायची आणि हे भांडं फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. अशा पद्धतीने एखादी आंब्याची कोय रसामध्ये बुडवून ठेवली तर आमरस अजिबात काळा पडत नाही. चोवीस तासानंतर सुद्धा त्याचा रंग छान टिकून राहतो. जेव्हा आमरस खायचा आहे तेव्हा हे भांडं बाहेर काढायचे, कोय काढायची आणि आमरस एन्जॉय करायचा. तर ह्या उन्हाळ्यात तुम्ही सुद्धा ह्या सगळ्या टिप्स फॉलो करून हा दाटसर सुमधुर स्वादिष्ट आमरस नक्की करून बघा. आणि तुम्हाला आजचा हा व्हिडिओ, आजच्या ह्या टिप्स थोड्या जरी आवडल्या असतील तर प्लीज लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.